कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, जे आपण मागील लेक्चरमध्ये घेतलेलं आहे की कोणत्याही संख्येचे वर्गमूळ तोंडी कसं काढायचं, त्याच पद्धतीने कोणत्याही संख्येचे घनमूळ सहजासहजी कसे काढता येईल एक दोन तीन सेकंदात किंवा प्रॅक्टिस झाल्यावर एकदम क्षणिक कसं उत्तर काढू शकतो आपण, फक्त प्रश्न बघून उत्तर कसे काढू शकतो, तर ते आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर चला चालू करूयात. बघा, Vedic Mathematicsमधील काही ट्रिक्स वापरून आपण हे पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी काही बेसिक आहे, तर ते बेसिक बघूया आणि त्यानंतर आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. तर बघा की एकचा घन केला तर एकच्या घनाच्या शेवटचा अंक काय येतो? एक. मग अकराचा घन केला तर हे तर एकक स्थानी एक आहे, म्हणजे घनाच्या पण एकक स्थानी काय येणार? एकच संख्या येणार. दोनच्या घनाच्या एकक स्थानी आठ येतं, तर बाराच्या बाराचा घन आहे, बाराचा घन म्हणजे शेवटचा अंक कोण आहे? एकक स्थानी दोन आहे. एकक स्थानी दोन असलं तर घनसंख्येच्या एकक स्थानी काय येतं? आठ. आपली जी संख्या आहे जिचा घन करायचा आहे त्याच्या एकक स्थानी तीन असलं तर घनसंख्येच्या एकक स्थानी काय येतं? सात. म्हणजे तीनला सात, चारला चार, पाचला पाच, सहाला सहा, सातला तीन, आठला दोन, नऊला नऊ आणि शून्यला तीन शून्य येतात. एका शून्यासाठी शून्यच येणार, शून्य शेवटी शून्य येणार, पण तीन शून्य येतात. आता बघा की याचं उत्तर आपल्याला एकदम फास्ट वेने कसं काढायचं, तर चला बघूया. तर पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागतं बघा, घनसंख्या आहे त्याच्यामुळं आपण वर्गसंख्येत कसे शेवटच्या दोन संख्यांचा एक ग्रुप आणि उरलेल्या संख्यांचा एक ग्रुप असा बनवला होता. सेम त्या पद्धतीने हे ते घन आहे. घन म्हणजे किती आहे? तीन आहे. मग आपण काय करायचं की शेवटच्या तीन संख्यांचा एक ग्रुप बनवायचा आणि उरलेल्या संख्याचा एक, म्हणजे इथं दोनशे एकसष्टचा एक ग्रुप बनेल आणि नऊचा एक ग्रुप बनेल. मग आता इथून पुढची प्रोसेस काय असेल बघा. तर पुढच्या प्रोसेसमध्ये काय असेल की हा एकक स्थानचा अंक काय आहे? एक. एक कुणाच्या घनाच्या शेवटी येतो? तर एक हा एकच्याच घनाच्या शेवटी येतो. म्हणजे एकक स्थानचा अंक काय मिळाला आपल्याला? एकक स्थानचा अंक मिळाला एक. आता पुढची प्रोसेस सेम वर्गसंख्येसारखी नऊ, नऊच्या आधीची वर्गसंख्या काय आहे? तर बघा आठ आणि सत्तावीसच्या मध्ये नऊ आहे, तर नऊच्या आधीची वर्गसंख्या आहे आठ आणि आठचं वर्गमूळ घनमूळ काय आहे? सॉरी घनसंख्या आहे आठ आणि आठचे घनमूळ काय आहे? दोन. तर इथे मी दोन लिहिलं तर हे माझं एकवीस, नऊ हजार दोनशे एकसष्टचं घनमूळ काय आलं तर ते आलं एकवीस. तर एवढं सोपं असतं बघा. पुढील काही एक्झाम्पल बघू आणि आपण ते संपूर्ण शिकूयात. आता हा मो मोठी संख्या दिसते, दिसताना पाच अंकी दिसते, तर हे काय करायचं की शेवटच्या तीन संख्यांचा एक ग्रुप आणि उरलेल्या संख्यांचा एक ग्रुप. मग शेवटचा शेवटचा अंक काय आहे? आठ. आठ कुणाच्या घनाच्या शेवटी येतो? तर आठ हा दोनच्या घनाच्या शेवटी येतो. मग शेवटचा अंक काय मिळाला आपल्याला? तो मिळाला दोन. ठीक आहे. आता चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तरच्या आधीची घनसंख्या काय आहे? चौसष्ट. चौसष्टचे घनमूळ काय आहे? चौसष्टचे घनमूळ आहे चार. तर चौऱ्याहत्तर हजार अठ्ठ्याऐंशीचे घनमूळ काय आले? तर ते आले बेचाळीस. पुढील प्रश्न बघूया. आता ही भली मोठी संख्या दिसते, ही संख्या किती अंकी दिसते? तर ही सहा अंकी दिसते. ठीक आहे. यावेळेस पण काय करायचं की शेवटच्या तीन संख्यांचा एक ग्रुप आणि उरलेल्या संख्यांचा एक गट. तर शेवटच्या तीन संख्यांचा एक गट केला तर शेवटचा अंक काय आहे? सात. सात हे कोणाच्या घनाच्या शेवटी असतं? तर तीनच्या घनाच्या शेवटी असतं. तर शेवटचा अंक काय मिळाला आपल्याला? तीन. ठीक आहे. आणि दोनशे पन्नासच्या आधीची दोनशे पन्नासच्या आधीची घनसंख्या काय आहे? दोनशे सोळा. तर दोनशे सोळासाठी काय येईल? सहा. तर इथं उत्तर काय आलं? त्रेसष्ट. ठीक आहे. एवढे सहज आणि सोपे सुटणारे प्रश्न असतात. आता पुढचा प्रश्न बघा. आता ही संख्या पण सहा अंकी आहे, तर शेवटच्या तीन संख्यांचा एक गट आणि उरलेल्या संख्यांचा एक गट. तर शेवटच्या तीन संख्यामधील शेवटचा अंक काय आहे? तर तो आहे पाच. पाच हा कोणाच्या घनाच्या शेवटी येतो? तर पाच हा पाचच्याच घनाच्या शेवटी येतो. तर इथे काय येईल? शेवटचा अंक मिळाला आपल्याला पाच. आता सहाशे चौदा चौदाच्या आधीची घनसंख्या काय आहे? सहाशे चौदाच्या आधीची घनसंख्या आहे पाचशे बारा. पाचशे बारासाठी किती येतं? तर ते येतं आठ. आपलं उत्तर आलं पंच्याऐंशी. ठीक आहे, एटी फाय. नेक्स्ट क्वेश्चन बघा. आता हा तर सात अंकी संख्या दिसते. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण जर दहापर्यंतच्या संख्या दहापर्यंतचे घनसंख्या आपल्याला पाठ असतील तर आपल्याला शंभरपर्यंतचे घनमूळ काढता येतील. शंभरच्या घनपर्यंतचे घनमूळ काढता येतील. आणि जर आपण वीसपर्यंतचे घनपाठ केले तर आपल्याला दोनशेपर्यंतचे दोनशेपर्यंतच्या संख्या घनसंख्यांचे घनमूळ काढता येतील. ठीक आहे. तर आपण दोनशेपर्यंत दोनशे व्या संख्येचे म्हणजे एकशे नव्याण्णवचा घन केला तरी आपण त्याचं घनमूळ काढू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला वीसपर्यंत घनपाठ करावे लागतील आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपण कमीत कमी पंधरापर्यंत तरी घनपाठ करतोच, हे लक्षात घ्या. तर हे घनमूळ हे लिहून घ्या तुम्ही आणि हे निदान पाठ करा. आता बघा येथे काय आहे? शेवटचा अंक तो आहे सहा. तीन संख्यांचा एक गट केला, सहासाठी काय येतं? तर सहासाठी सहाच येतं, तर इथे सहा लिहिलं आपण. आणि अकराशे एक्क्याण्णव, अकराशे एक्क्याण्णवच्या आधीची घनसंख्या काय दिसते? बघा अकराशे एक्क्याण्णवच्या आधीची घनसंख्या दिसते एक हजार. ठीक आहे, एक हजारसाठी किती आहे? दहा. तर याचं उत्तर काय येईल? एकशे सहा. पुढील प्रश्न बघू. बघा चार लाख छप्पन हजार पाचशे तेहतीस अशी ही संख्या दिसते. शेवटच्या तीन संख्यांचा एक गट तीन. तर तीन कुणासाठी येतं? तर तीन येतं सातसाठी.
आणि चारशे छप्पन, चारशे छप्पनच्या आधीची घनसंख्या किती आहे? ती आहे तीनशे त्रेचाळीस. तीनशे त्रेचाळीसचं साठी काय येणार? तर ते येणार सात, कारण की तीनशे त्रेचाळीस हे कुणाचं घन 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 आहे? तर तो सातचा घन आहे, तर तो येणार सात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न समजतायत. आता हे बघा, ही पण सात अंकी संख्या दिसते, तर शेवटच्या तीन संख्यांचा एक ग्रुप पाचशे चव्वेचाळीस आहे, शेवटचा अंक आहे चार. चारसाठी काय येतं? चारसाठी येतं चार. ठीक आहे, हे ते मी चार लिहिलं. आता चौदाशे एक्क्याऐंशी, चौदाशे एक्क्याऐंशीच्या आधीची घनसंख्या काय आहे? ती आहे तेराशे एकतीस. तेराशे एकतीससाठी काय आलं? तर ते आलं अकरा. तर येथे उत्तर काय किती आलेलं आहे? तर येथे उत्तर आलेलं आहे एकशे चौदा. तर ह्या प्रश्नाचे उत्तर काय आलं? एकशे चौदा. बघा, आपण कुठेही काही कॅल्क्युलेशन न करता एकदम तोंडी पद्धतीने उत्तर काढत आहोत. पुढील प्रश्न बघा, बघा सातशे ब्याण्णव, शेवटचा अंक दोन, दोनसाठी काय येतं? तर दोनसाठी येतं आठ. ठीक आहे. आणि तीन हजार दोनशे एक्केचाळीस, तीन हजार दोनशे एक्केचाळीसच्या आधीची घनसंख्या आहे दोन हजार सातशे चव्वेचाळीस, त्याच्यासाठी किती येईल? चौदा. तर एकशे अठ्ठेचाळीस याचे घनमूळ असेल. आणि आपल्या लेक्चरमधील हा शेवटचा प्रश्न, आणि त्यानंतर तुम्हाला काही प्रॅक्टिससाठी एक्झाम्पल दिलेले आहेत. आणि पुढील लेक्चरमध्ये आपण ट्रिग्नॉमेट्री हा चॅप्टर घेऊन येत आहोत, तर त्याच्यावरचे जे बेसिक आहेत ते सर्व परीक्षांसाठी, म्हणजे इयत्ता दहावी, नववी, त्याच्यानंतर ज्या काय कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत त्यांच्यासाठी त्रिकोणमिती, ट्रिग्नॉमेट्री ट्रिग्नॉमेट्रीमध्ये काही काय काय आहे तर ते आपण पुढील लेक्चरमध्ये घेऊया. आता बघा, हा प्रश्न बघा, पाचशे नव्याण्णव, तर शेवटचा अंक काय आहे? नऊ. नऊसाठी काय येतं? तर नऊसाठी नऊच येतं, येथे लिहिलं नऊ. आणि सात हजार आठशे ऐंशी, सात हजार आठशे ऐंशीच्या आधीची घनसंख्या किती आहे? सहा हजार आठशे एकोणसाठ. सहा हजार आठशे एकोणसाठसाठी किती येईल? एकोणीस. तर याचं उत्तर येईल एकशे नव्याण्णव. ठीक आहे. तर येथे आपल्याला आपल्या आपली संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर झालेली आहे, क्यूब रूट कसं काढायचं त्याची. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्या पुढ ह्या व्हिडिओमध्ये पाच प्रश्न दिलेले आहेत, तर हे बघा, हे तीन प्रश्न आणि हे पुढचे दोन प्रश्न. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा आणि हे प्रश्न सोडवा आणि तुमचे उत्तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. प्रत्येक प्रश्नाचे म्हणजे तुम्ही दिलेले प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देण्यात येईल आणि तुमचे उत्तर क चुकीचे आहे का बरोबर आहे हेही सांगण्यात येईल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.